सर्व हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक मोठी अपडेट. आजचे हरभरा बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती रेट मिळाला आहे हे आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच त्या ठिकाणी कारंजा असेल, मलकापूर असेल, लातूर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, अशा महाराष्ट्रातील ख्यातनाम बाजारपेठेमध्ये हरभऱ्याला किती बाजारभाव भेटला आहे ते आपण त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे दर जर तुमच्या मोबाईलवरती रोज पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करा, या व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती रेट भेटतोय कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे कारंजा. आवक झालेली आहे तीन हजार पाचशे क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे पाच हजार एकशे पंच्याऐंशी रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे पाच हजार तीनशे एकतीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे जालना. आवक झालेली आहे शहाऐंशी क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय पाच हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे काबुली हरभरा. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे चांदूर बाजार. आवक झालेली आहे एक हजार आठशे सत्तावीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे पाच हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती म्हणजे मुंबई. आवक झालेली आहे आठशे चौऱ्याहत्तर क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे काबुली हरभरा. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे चिखली. आवक झालेली आहे चारशे नव्वद क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय चार हजार सातशे चाळीस रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे यवतमाळ. आवक झालेली आहे सातशे छप्पन्न क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे पाच हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे पाच हजार तीनशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे शेतकरी मित्रांनो अकोला. आवक झालेली आहे पाच हजार पाचशे सदुसष्ट क्विंटल. कमीत कमी बा बाजारभाव भेटतोय चार हजार सातशे पाच रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय पाच हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. पुढील जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे अमरावती. आवक झालेली आहे नऊ हजार सातशे एकोणनव्वद क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय पाच हजार दोनशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय पाच हजार चारशे एकोणचाळीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे सावनेर. आवक झालेली आहे दोनशे पंचवीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे पाच हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे पाच हजार तीनशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे काटोल. आवक झालेली आहे सहाशे तीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे पाच हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे काटोल बाजार समितीमध्ये पाच हजार तीनशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल.